अशी लाईन आंबोली.
खंयसरला?
तो काय वाचतो दोन दोन बघे आधी एक एक आंबोली.
मंडईनो बांध्या दिलो छबी पिक्चराचा प्रमोशनसाठी आणि तुम्ही बघू शकता हे सर पावसामुळे थोडी गर्दी कमी आहे, पण बऱ्यापैकी गर्दी आता वाढत चालली आहे. बांद्यात भरपूर मंडळ आहेत, त्याच्यातले आम्ही दुसऱ्या मंडळात गेलो, देवीचं दर्शन वगैरे घेतलं. ते सर ओळखीचे आमका माणसां भेटली भरपूर सारी, फोटो वगैरे त्यांच्यानी काढलो, त्याच्यानंतर सत्कार वगैरे केल्याने आणि जिलेबी सुद्धा वाटल्याने भारीच वाटावा. आता एकापेक्षा एक जबरदस्त डान्स चालू होते. आमका स्टेजवरती बसलेला, पण ह्यो डान्स झाल्यानंतर विजय म्हणून ह्यो दिसता सरळ तुमच्या समोर तो एक नवीन मित्र झालो. त्याच्यानंतर बारक्या बारक्या पोरांनी माझ्या वांगडा फोटो काढले. असं छबी मूवीच्या डायरेक्टरचे आई बाबा मी स्टेजवरती गेल्यामुळे माका व्हिडिओ काढू गावंक नाही. त्याच्यानंतर गेलो आम्ही तळवड्यात.
मी तुमचा नरू वेतोबा सिरियल मधला गोळ्या मामाचा जीत. तर तुमच्या तेव्हा आमचा मित्र गणेश हा आम्हाला वेतोबा सिरियल मध्ये भेटलेला. तर त्याचं गाव बघू आम्ही गेलेलो हा आणि आमचा पिक्चर पण येतो हा. तर सगळे तुम्ही जाऊन छबी नावाचा पिक्चर येतो, पंचवीस तारखेला रिलीज झालेलो हा. आणि सगळे जाऊन तुम्ही तिकडे बघा, आपलं पूर्ण कोकण असा, सगळा कोकण असा आणि मस्त सिनेरी हा, फोटोग्राफीवर हा आणि एक मस्त रहस्य आणि मिस्ट्री पण हा. तर सगळे जाऊन तिकडे तो पिक्चर बघा आणि आमच्या पिक्चरला हाऊसफुल करा. असं कसं गण्या आमचा मित्र होता, तर तुमची तुम्ही आमचे गाववालेच झाले ना बरं. तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला जसा प्रतिसाद द्या, चांगला प्रतिसाद द्या. तर हा आमचा दत्तू रोहित लाड वैचोच असा, हा पळसमचो हा. आणि हे आमचे सरांचे म्हणजे दिग्दर्शक सर आहे त्यांचे वडील आणि या त्यांच्या आई. तर हे तिकडे, तर मी त्यांच्या आईंना सांगतो की तुम्ही जरा दोन शब्द बोला.
पहिले ते जमलेल्या सर्व महिलांना आणि पुरुषांना, लहान मुलांना, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि नमस्कार. आम्ही मुंबईतूनच आत्ताच आलो, न- एक नऊ वाजता आलो असेल आणि तसंच तयारी करून तुम्हा सर्वांच्या भेटीला आलो आहोत. माझा मुलगा छबी मूवीचा दिग्दर्शक तसंच लेखक, ही स्टोरी त्याने लिहिली आहे आणि यामध्ये कोकणातलं सादरीकरण आहे ते फार सुंदर आहे.
म्हणजे याची गॅरंटी मी देते की असा कोकण आजपर्यंत खायच्या पिक्चरमध्ये दिसला नसेल, एवढंच सांगेन. आणि Thank you सगळ्यांना, धन्यवाद.
गणूने पिक्चर बघितलो, तो जरा सांगेल तुमका पिक्चर कसो.
एक रील टाकलेले आणि त्याच्यामध्ये मी सांगलेले की सत्तर टक्के कोकण आपलं त्याच्यात दाखवलेलं आणि त्यामुळे मी पूर्णपणे फोकस केलंय, तेका प्रमोट करतो. म्हाका तेंच्यांनी प्रमोटसाठी कॉल केला न्ही, सगळे आपल्या पोरग्यांका सगळ्यांका काम गावू शकता म्हणून ते तांकां आमच्या गावात घेऊन येयले. पण मी तांकां सांगलें आमच्या गावात चला, पब्लीक बघा. आणि शेवटी तसाच झाला, कोणी इतके टाळी वाजवून नाही खंयच्या गावात वाजयले रे, कोणी खंयच्या गावात इतके टाळी वाजवून नाही. कारण मी तांकां सांगलेलं, कारण आमचो तळवडो गाव असाच कसो एकदम भारी.
भारीचा तुमचा गाव.
मी पिक्चर बघून येते प्रीमियरसाठी म्हाका तेंच्यांनी मुंबईक बोलयलें. मी लगेच आमचो वैभव परब साई तेका घेवन आमी लगेच मुंबईक गेलो आनी तांचो पिक्चर बघून येयले. जबरदस्त पिक्चर आसा, नक्की बघा, नक्की प्रतिसाद द्या. Thank you. आणि ह्या आपल्या पिक्चरमुळे आपली प्रगती हो अशी सातोडीचरणी विनंती आहे. आणि आता इथं या
अंगावर काटा.
हे कडक देवस्थान आहे.
असे दोन फिल्म सध्या आपले कोकणातले चालू आहेत आणि तुम्ही सगळे तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने ते थिएटरमध्ये आहेत अजून. तर आता ह्या महिन्यात अजून एक आपल्याच कोकणात शूट झालेला, आपल्या कुडाळमध्ये शूट झालेला, जवळजवळ ऐंशी टक्के फिल्म कोकणातच शूट झाली.
ते जाऊन व्यवस्थित जेवा आणि हा चित्रपट निश्चित रूपाने बघा. आता Malvani कशाक बोलतोय, जर मातोंडमध्ये जर Malvani hero इलो तर Malvani बोलायचा लागताला. Malvani hero माहिती आहे का सगळ्यांना? अरे बापरे, हे बोलतोच काहीतरी रसायन आहे. हा, कोण आहे Malvani hero? हा, कोण? गण्या. गण्या बोलूया, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपला Malvani hero गणेश कुंभार. शेजारी आहे तुमचो तळावड्यातलो. बाबांका विसरलंच वाटतं गण्या, घराकडे असं पिक्चर बघू. हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रीमियर साठी स्पेशल निमंत्रण आपल्या या गण्याला होतं. मुंबईत जाऊन चित्रपट बघून आले प्रीमियर. त्याचे व्ह्यूज म्हणजे इन्स्टावर, युट्यूबवर बघता येतील तुम्हाला, त्याचं पूर्ण जे टेलिकास्ट त्यांनी जे शूट केलंय ते. तर गणेश, काय सांगशील मात्र?
गावलोचो.
बघ अमिताक सांग आई
कदा
आम्ही सांगतो का बापाशी गुतला गण्या भ्याट आणि आई एकटी हा ना तू वांगडा या
उद्या येतली सकाळी नऊ वाजता ही सगळी जण आमच्याकडे.
कोण ती तिघाय?
हो, मग बघ त्यांका.
हा हा तिघाय येतली येवनी नगवाली
होय, काय कधीया खावचा बिवचा
हाडू काय काहीतरी थंड खातली तर थंड हाडू,
थंड ते
थंड बिंड म्हणजे त्यांका काय तरी.
नाही तर आईस्क्रीम हाड बरे.
नाही नाही, ह्या गावाचे नाही खंय गावने बिवणे गेटार
छा उद्या कडे गावताला पुरणपोळी
गावणे ना पुरणपोळी पुरण
बसून सोडल्यान बसून सोडल्यान मा.
हाड. हो
पुऱ्या पुरणपोळी गावतो.
हम्म.
बसून सोडल्या.
ए
तितक्या नाही ते.
तर मंडळी नो इले घराकडे मी आत्ताच त्यांका तेंच्यांनी म्हाका गेटार सोडले आनी ती गेली कुडाळाक आनी ती उद्या आतां सकाळी येतली सगळी टीम. म्हणजे खूप भारी वाटता की एका दिग्दर्शकाची आई आणि बाबा आपल्या गावात येली, जबरदस्तच वाटता म्हाका. कारण मराठी पिक्चर ज्यांनी काढला आणि थिएटरामध्ये थिएटरमध्ये जो पिक्चर दिसता त्यांची आई बाबा ज्या डायरेक्टरांची ज्यां आमची जी काही वर्षापूर्वी स्वप्न होती की त्यांच्याकडे फोटो बिटो काढूचो ती आपल्या गावात दिली आज.
हो.
समजला? कारण आम्ही माणसाक इतकी साधी भोळी हत ती आमच्या रीलमुळे तांकां कळतत आणि ती गावात दिली हत म्हणजे भारी जा.
कोकण कोकणा गावात बरो ह्या केले अलग बरो केलो.
हम्म.
कोकण म्हणजे काय ह्या माका माहिती नाही, कोकणात काय जाता आता असा त्यांनी भाषण केला.
हम्म.
मी फाटल्या रावन कारण
तर आजचो ह्यो विलॉग आहा छोटोसो आणि तेंच्यांनी आपल्या पिक्चराचा पण एक थोडक्यात प्रमोशन केल्याने त्यांचो पिक्चर चलावयो. एखाद्या आवशी बापाशी वाटत असता आपल्या जिल्ह्यान पिक्चर काढला आणि तो चलावयो पूर्ण आपल्या भारतात.
म्हणजे.
तो आता जवळच्या थिएटरांनी दिसतलो, बघूया आता तुम्ही बघू जाया पिक्चर. माका तर आवडलो, मस्त हा पिक्चर.
हो, बघू होयो ना ती चोर लोक.
चला तर आजचो ब्लॉग हैसर संपयताय. Good night.